ಶೇಂಗಾ ಇಲ್ಲ.
ಯಾಕ?
ಹ್ಞೂ, ಇದು ತಿತ್ಲ ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲಿ ಕೊಡ್ಲಿ? ಹ್ಞೂ, ಹಣ ಕೊಡ್ಲೇನು? ಸಾಕು. ಹ್ಞೂ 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 ಇರಲಿ ಇಲ್ಲಿ. ಹಲೋ ಮಿತ್ರಾಂनो, नमस्कार. मल्हार. आज गरमी खूप आहे रे देवांनो. ಸರಿ. ಫ್ಯಾನ್ ಈ ಕಡೆ ಹೊಸ ಈ ಕಡೆ ಬಾ. हॅलो मित्रांनो, नमस्कार. जय मल्हार, जय मल्हार.
ಯಾನ್ ಸಿಗ್ತಾವ ಯಾನ್ ಸಿಗ್ತಾವ ಎಲ್ಲ ತಿನ್ಬೇಕಲ್ಲ.
ಕೆಳಗೆ ಚಲ್ಲತ್ತಿದಿ ನೋಡ್ ಜರ. ಹಿನಾಯಕ ಕಸ ಹುಡ್ಗಿದ್ ನೋಡಿ ನೋಡಿ ಸೂರ್ಯ ಹತ್ರದ ಏನೋ ಆ ಕಡೆ ಪತ್ತ ತೆಗಿ ಹೋಗು ಏನ. ಹಲೋ, ನಮಸ್ಕಾರ, ಜಯ ಮಲ್ಹಾರ್.
ಮಕ್ಕೊಂಡು.
ಮಲ್ಕೊಳಗತ್ ಎಲ್ಲ ಯಾರು ಬರಕ್.
ಮಮ್ಮಿ, ಮಮ್ಮಿ, ಮೊನ್ನೆ ಜಾಂಗ್ ಉಲ್ಟಾಕಿ.
ಯಾವಾಗ?
ಮೊನ್ನೆ.
ಮೊನ್ನೆ ಯಾವಾಗ?
ಅಲ್ಲಿ ಆಗಲ್ಲಿ ಶೇಂಗಾ ತೊಗೊಂಡು ಹಾವ ಹಾಕಿ.
सुमे उलटा तू. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गेली का सर्व? गेले, रिटर्न चालू केलंय मी. Hello, hi hi beautiful, hi.
Mama. Mama.
तिनो मला दादा कुठं तिथं. लाईक करा. ज्योती जिलेबी खायला ये, आज पंधरा ऑगस्टची.
Mama.
हा खावा खावा.
Da.
कुडू वाला ताबडो
Mami.
खावा, जिलेबी खावा. लाईक करा, लाईव्हला लाईक करा, वरती बटन असतंय, लाईक करा. स्वातंत्र्य दिनाचे येणार आहे. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनाची हार्दिक शुभेच्छा. मी तुला भेटायला येणार आहे. बर, thank you. मैंने आपका चैनल सब्सक्राइब किया और लाइक भी किया. मम्मी मम्मी नींद में सो रही है आज. मैंने मम्मी को नींद में बोली. काय लाईक करा, लाईक करा लाईव्हला. आप बहुत सुंदर हो भाभी जी, thank you. Like करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा होतो झालेली. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बर, हॅलो, लाईक कर दिया, thank you. हाय ज्योती, मला राखी बांधणार आहे का? नाही तू काय देऊ सांग. काय भेट देणार आहे? तुमच्या इच्छाने देऊ शकता, त्यात काय नाही. बघू किती भेट देता, बघते की मी पण. Hello, good night. Galia, hello, hi. Like करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लाईक करा.
ಯಾನು लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
ಊದು.
ಕೈ ಹೆಚ್ಚಿದೇನು ಖಾರಿಂದು ಖಾರಿನ ಕೈ ಹೆಚ್ಚಿದೇನು. ಈ ಕಡೆ ಬನ್ನಿ, ಈ ಕಡೆ ಬಾ.
ಊದು ಕಣ್ಣು ಊದು ಕಣ್ಣು ಊದು.
माझे नाव घ्या. आकाश दादा, आकाश आहे का? आकाशाचा आहे वाटतं. धनगरी आहे बघा. हा, धनगरी असली तर का टचतंय का? टचा टचा टचा. हाय हाय. तुळजापूरला आल्यावर दिसणार आहे, लक्षात ठेव. बर, माझं नाव घे की. हं, तुझं नाव घेऊ शकत नाही, घेतच नाही. मी खूप फॅन आहे तुमचा. Thank you. Like करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धनगरची असल्यावर टोचतंय वाटतं, पोटात आग पडतंय दनादन दनादन दनादन. बघ, पोटातलं सगळं किडनी आणि आतडी तातडी काय असतात ते सगळं जळून गेलाय का आहे. डॉक्टरकडे जाऊन चेकअप करून ये. चांगली दिसताय. Thank you. तू माझ्या समोर आला ना, तुला कापूनच ठेवते. आमच्या मेंढ्यासमोर ठेवते तुला कापून खायला त्यांना. करा करा बारीक कापते, बारीक कापून आमच्या मेंढरा आहेत ना धनगरचे, त्यांच्या समोर ठेवते, खा बाबा म्हणून. ज्योती, तू आत्ता लाईव्ह बंद करून नंतर ये. खप जा. आमच्या मेंढरासमोर ठेवलं ना तुला असं दणकट देईन ना, तुझ्या पोटात घुसवेल. तुझं छत्रपती पण येणार नाही वाचवायला तुला. ज्योति भाभी की हाल चाल हो रहे. क्या हाल चाल भैया? चल रे तोंबा लीड कसं कोतवा हो.
त्यात असं का पिंकी कर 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 नाद नाही करायचं त्याला. कापून आमच्या मेंढर आणि आमच्या बाळूमामाला प्रसाद म्हणून चढवते, खंडोबाला, बाळूमामाला. माझ्या बायकोपेक्षा खूप चांगली दिसतेस. होय, बरं, thank you. ಕೈ ಹಚ್ಚಬೇಡ ಅವನ್ನೆಲ್ಲ ಕೈ ಎಣ್ಣೆ ಎಣ್ಣೆ ನೋಡೋದು. तुम्हारी बोली समझ में नहीं आती भाभी जी. मैं बोल रही हूँ, मेरा नाद नहीं करने का हे चॅनल आहे. मराठीमध्ये माझं नाद नाही करायचं हेच चॅनल आहे. वो कमेंट गलत कर रहा है, मैं बोली उसको कापूंगी, बारीक बारीक टुकड़ा करूंगी. टुकड़ा करके हमारा देवता है ना बाळू मामा खंडोबा, त्याला चढ़ाऊंगी प्रसाद में और हमारा मेंढे उनको दे दूंगी खाने के लिए. उसको कापूंगी पहिला. करा करा करा. ಏನ್ ಮಾಡೋದು ಮಾಡ್ರಿ ನೀವು. ನಿಮ್ಗೆ ಉಳ್ಳು ಕೊಡಲ್ಲ ಇನ್ಸಂತಕ. बोलो, क्या हुआ? कमेंट बंद हो गए क्या? ಇಡು ಅಲ್ಲಿ, ನಾ ಹುಡುಕ್ತೀನಿ ಕಡೆ ಇಡು. मला तुमचा फ्रेंड बनवा, तुमचं सर्व काम करेन. कोणतं काम करणार तू फ्रेंडचं? हा, सांग. बोल ना आकाश. जे बोलाल ते बायकोला खूप का हा कातलोय. बायकोला खूप कातलोय. कातलोय म्हणजे काय? कातलोय, कातलोय म्हणजे काय? कातलोय म्हणजे काय? मला कळालं नाही.
मग तसं कशाला करायचं? कंटाळण्यासारखं कशाला, त्यांचं चीड येण्यासारखं कशाला करायचं कोणतं पण काम? हम्म. बोलता मॅडम, सोलापूर जिल्हावरून बोलते मी. नाही, पण तुम्ही खूप चांगली दिसताय. माझं फ्रेंड म्हणून माझा नवरा आहे, नवरा आहे म्हणून नवरा आहे. माझा नवरा आहे, फ्रेंड म्हणून राहतय नवरा. नाही, पण तुम्ही खूप चांगले दिसताय. माझी नेट संपली रे दादा लोक. तुम्हाला मी खूप खुश ठेवीन. ए बाबा, धन्यवाद. चांगलं कमेंट करतो म्हणलं तर बोलल्यावर लई बोलायला तू पण. करा, लाईक करा, कमेंट टाका, मी कमेंट वाचते कसं.
Mummy.
तिकडली कचरा पेट्या का?
ಸರಿ ಸರಿ ಹೇಳ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಬರೇ ಕಾಟ್ಕೋತು ಇದು ಕಚರ ಪೇಟೆ ಹಾಕೋ ಹೋಗು. ಸರಿ ಹೋಗ್ತಾ ಹಾಕಲ್ಲ ಕೋಲೆ ಕಡೆ.
लाईक करा, कमेंट करा.
तुम्हाला मी ए बाई डॉली, तुम्ही फारच मस्त आहात. Thank you, thank you, thank you. Like done करा, लाईक डन करा. ताई, तुमचं गाव कुठलं? सोलापूर, सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा. लय लयच भारी, फिटनेस लय जोर आहे. Thank you. काम काय करता ताई? काम काय करू? हाऊस वाईफ आहे, हाऊस वाईफ आहे.
मिस्टर काय करतात? रिक्षा चालवतात. आ बागल मुच, बागल मुचो. तुम्ही लई गोड गोड दिसता. Thank you. बागल मुच जानो. देवरला पण खुश ठेवा. देवर कुठं आहे माझं? देवरच नाही. बाय. असो. का नाही हाय. तू असंच पूर्ण भांडीत कुंकू भरत.
मला आवडत नाही. तुम्ही काल खूप रिक्वेस्ट केला म्हणून आज मी पूर्ण भांग्यामध्ये कुंकू भरलाय. मला असं आवडत नाही. असं भरल्यावर मला आज सगळं विचार येतं, असं का भरली कुंकू जुन्या लोकांसारखं म्हणून. नमस्कार ताई, लाईक केला आहे, thank you. भाभी आप बहुत अच्छी हो, thank you. Like कर दो, लाइव को लाइक कर दो, ऊपर बटन रहता है, लाइक दनादन. डी के लाइक कर की. अभी लाइक भी कर दिया है, thank you. बोले तेरी साजन सभी कर ले, माझं नेट संपला रे बाबांनो, दीड जीबीच होत संपलं. जेवरला कवा. चिक चिक. ज्योती त्यांना सांगायचं की आमच्यात असाच लावतात कोणी भांग्यात कुंकू. इकडं महाराष्ट्रामध्ये असं लावत नाही, कुणीच लावत नाही, कुणीच लावत नाही असं. भाभी आप कहाँ से हो? हरियाणा. मैं सोलापूर जिल्हा से हूँ, सोलापूर जिल्हा. ನೀನು ಹೊರಗೆ ಹಾಕ್ಲಾಸ್ತ ನೋಡ್, ನಾ ಮನಿ ಹೊರಗೆ ಬಾಗಿಲು ಕೊಂಡಿ ಹಾಕ್ತ ನೋಡ್, ಹೊರಗೆ ಹೋಗಿ ಹತ್ಬಿಟ್ಟು ನಾನು ಹೇಗೆ ಮಾಡ್ಲಿತ್ತಿದ್ದಿ? ಆ ज्योती असंच भारी वाटतंय पूर्ण भांगेत कुंकू. आमच्याकडे जुन्या लोकांसारखं म्हणतात असं लावल्यावर. हे कर. परियों की रानी हूँ मैं. म्हणून ती म्हणू दे. मला पण आवडत नाही हो दादा असं. ए का ನೋಡವ ಏನ್ ಮಾಡ್ಲತ್ತಾನ ಹೊಡ್ಲಿತ್ತಾನ ನನಗ ನೋಡು. मॅडम मी ಯಾಕ ಅಳದು ಈಗ? ಆ ಎಲ್ಲಿ ಏನೂ ಆಗಿಲ್ಲ ಸುಮ್. ನಿಂಗೆ ಅಳದು ಅತ್ತೇನೆ ಮಾಡ್ಲಿತೀನಿ ನನ್ ಫೋನದ ಕೆಬ್ಬಿ ಕುಡ್ತಾ ಏಟ ಮನಿ ಹೊರಗೆ ಹಾಕ್ತ ನೋಡ ನಿನಗೀಗ ಮನ್ಯಾಗ ತೊಗೊಲ್ಲ. ಓಕೆ, ಚಲಾ, ಬಾಯ್.